जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. All eyes on Rafah नावाचा एक ट्रेंड चालला समाज माध्यमांवर. बऱ्याचशा सिने नायकांनी, सिने तारकांनी, म्हणजे समंथा रुथ प्रभू, Madhuri Dixit अशा बऱ्याचशा लोकांनी स्वतःच्या स्टेटसवर, समाज माध्यमांवर, ट्विटरवर अशा पद्धतीचे हे ट्रेंड चालवलं, अशा पद्धतीचे स्टेटस ठेवले. हे Rafah काय आहे, कुठं आहे, पॅलेस्टाईन काय आहे, हमास काय आहे, इस्रायल काय आहे, ज्यू काय आहे, त्यांची समस्या काय आहे, या गोष्टींबद्दल काही इस्तंभूत माहिती या लोकांकडे असेल का? की आजपर्यंत जे नॅरेटिव्ह चालत आलेले आहेत किंवा जे चालवल्या जात आहेत त्या नॅरेटिव्हच्या आधारे व्हॉट्सअपवरचं ज्ञान घेऊन आपल्या PR टीमने सांगितलं म्हणून स्वतः नेहमीच प्रकाश झोतात राहण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे का? तर 100% तो तसाच प्रयत्न आहे. मराठी चित्रपटसृष्टीतले असो किंवा हिंदी चित्रपटसृष्टीतले असो, ह्या नायक नायिकांकडून मला काडीचीही अपेक्षा नाही आहे. जेही स्वतःला ॲक्टिव्हिस्ट दाखवण्याचा प्रयत्न करतात ते फार चुकीचा आणि फार चुकीचे नॅरेटिव्ह, चुकीचा इतिहास समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर सतत सांगत असताना मी पाहतो. त्यामध्ये ती सातारची बच्चन किरणताई माने सुद्धा आहे. परवा मला त्याचा एक व्हिडिओ कोणीतरी पाठवला, त्यामध्ये तो म्हणतोय की बाबा प्रतापगडाचं युद्ध महाराज हरले पाहिजे म्हणून काही ब्राह्मणांनी शतकोटी यज्ञ केला आणि बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी तो बोलला. पहिली गोष्ट म्हणजे अशा पद्धतीची नोंद कुठे समकालीन प्रमाणांमध्ये, संदर्भांमध्ये आपल्याला दिसून येते का, सापडते का? कधी कुठल्या तरी व्यक्तीने हे प्रमाण शोधण्याचा प्रयत्न केला का? सभासद बखरमध्ये, जेधे शेकावलीमध्ये, आपल्या परमानंद नेवस्करांच्या शिवभारतमध्ये कुठेतरी अशा पद्धतीचा उल्लेख आहे का? तशा पद्धतीचा यज्ञ जर का ब्राह्मणांनी स्वतःहून केला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांनी ब्राह्मण म्हणून कोणाचाही मुलायजा करू नका अशा पद्धतीचा फरमान काढला होता, ज्यांनी चंद्रराव मोरेचा निर्वंश केला, असे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी बाजी घोरपडे असो किंवा खंडोजी खोपडे असो यांना अद्दल घडवली, त्यांनी त्या ब्राह्मणांना जिवंत ठेवलं असतं का? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गोव्याचे पादरी उचलून आणले, त्यांची मुंडकी मारली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना सवलत दिली असती का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचा अर्थ आपण छत्रपती शिवाजी महाराजांचाच अपमान करतोय. अफजल खानाच्या सांगण्यावरून जर का तो यज्ञ झाला असेल तर पहिली गोष्ट म्हणजे अफजल खान आपल्या रिच्युअल्सवर, कस्टम्सवर, आपल्या हिंदू धर्मावर तो विश्वास ठेवायचा का? याचं काही प्रमाण तुमच्याकडे आहे का? ज्याने देवळं फोडली तो यज्ञ करून घेईल का? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर का त्याने तशा पद्धतीचा यज्ञ करून घेतला असेल तर त्याच्या बदल्यात त्याने द्रव्य दिलं असेल, म्हणजे ते ब्राह्मण त्यांचं काम करत आहेत की बाबा कुठल्याही राज्यातल्या राजासोबत किंवा कुठल्याही सरदारासोबत त्यांनी ते बंड करू शकतात का? ते हातात तलवारी घेऊ शकतात का? म्हणजे जर का 2-4 ब्राह्मणांनी तो यज्ञ केला असेल, 40 ब्राह्मणांनी तो यज्ञ केला असेल म्हणून तुम्ही संपूर्ण ब्राह्मण समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन नको होतं असं तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करता. मग मंबाजी भोसलेला स्वराज्य नको होतं, खंडोजी खोपडेला नको होतं, गणोजी शिर्केला नको होतं, आपल्या चंद्रराव मोरेला नको होतं, त्यानंतर प्रतापराव मोरेला नको होतं, किंवा इतर सर्वही ज्या लोकांना, म्हणजे एका मुलाखतीत तर बाळासाहेब ठाकरेंनी तसा स्पष्ट उल्लेख केला होता, मी निखिल वागडेसोबतचीच ती मुलाखत आहे, की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस त्यांच्या मामाला बांधून ठेवावं लागलं होतं, हा उल्लेख स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी केलेला आहे, लक्षात घ्या. वास्तविक पाहता हे त्यांचं नाव घेऊन सांगायची गरज पडते आज, कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची लोकं जी काहीच ऐकून घ्यायच्या मानसिकतेत आजकाल नसतात, त्यांना किरणताई खूप मोठी झालेली आहे त्यांच्यासाठी आजकाल, कारण की स्टार प्रचारक आहे ना. ज्या मामाला बांधून ठेवावं लागलं तेव्हा कोणी असं म्हणतं का की 96 कुळी मराठे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या विरोधात होते? हां, प्रकाश आंबेडकरांचं तसं वक्तव्य आहे, पण त्या व्यतिरिक्त कोणी काही कधी म्हटलेलं आहे का की संपूर्ण मराठा समाज हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या विरोधात होता म्हणून? अरे पहिली गोष्ट म्हणजे त्या घटनेला प्रमाण आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे ते नेरेटिव्ह कोणी चालवलंय, कशासाठी चालवलंय, त्याच्यामागे कारण काय आहे? नुसतं फक्त ऐकायचं, व्हॉट्सअपवर वाचायचं, कुठल्या तरी फालतू लेकरांचे शी पुसण्याच्या लायकीचे एक पुस्तकं ज्या लोकांनी बनवलेले आहेत, पिवळी पुस्तकं ज्याला म्हटलं जातात, जिजाई प्रकाशनचे, संभाजी ब्रिगेडचे, मराठा सेवा संघाचे, पंचफुला प्रकाशनचे, त्या पुस्तकांच्या आधारे तुम्ही अशा पद्धतीचा इतिहास समाजांना आता समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर सांगणार आहात का? ह्या नटनट्यांकडून, ह्या नायक नायिकांकडून आपल्याला काय अपेक्षा आहे? काळीची अपेक्षा नाही आहे. यांच्या बापानेही कुठलं पुस्तक, खरंखुरं पुस्तक, यांच्या बापानेही कधी इतिहास संशोधन केंद्राची पायरी चढलेली नाही, कधी कुठली गाथा उचलून, गाथा ज्यांनी बुडवल्या हे सुद्धा त्यांनी उल्लेख केला, गाथा ज्यांनी बुडवल्या, अरे ज्यांनी गाथा बुडवल्या त्यांनीच नंतर जगद्गुरु तुकोबारायांची आरती लिहिलेली आहे, त्यांनी जगद्गुरु तुकोबारायांचा गुणगौरव केलेला आहे, जगद्गुरु तुकोबारायांच्या शिष्यांमध्ये सर्वाधिक ब्राह्मण होते, त्यांची शिष्यासुद्धा ब्राह्मण होती. अशा पद्धतीने एक संघर्षाची कथा आहे ज्यामध्ये उपरती झालेली आहे, ज्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा विजय झालेला आहे. तो विजय आज आपण पराभवामध्ये परावर्तित करत आहोत आपल्या अशा पद्धतीच्या स्टेटमेंटमुळे, वक्तव्यांमुळे. तुम्ही कोणाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करत आहात? तुम्ही ज्या लोकांना खलनायक दाखवण्याचा प्रयत्न करत आहात त्यांना खलनायक दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये तुम्ही तुमच्या नायकांचा तुम्ही मानभंग करत आहात, अपमान करत आहात. एवढी साधीही अक्कल आमच्या ह्या तथाकथित सेलिब्रिटीजना नाही आहे, स्टार प्रचारकांना नाही आहे. All eyes on Rafah हा फक्त नटनट्यांपुरता किंवा सेलिब्रिटीज पुरताच मर्यादित विषय आहे का? तर नाही. एका माझ्या जवळच्या व्यक्तीने त्याच्या ऑफिसमधला किस्सा सांगितला की All eyes on Rafah नावाचं स्टेटस त्याच्या ऑफिसमधल्या सुद्धा बऱ्याच लोकांनी ठेवलं आणि तिथे हमास वगैरे हे तर नावात सुद्धा त्यांना माहीत नाही, तिथे फक्त काय आहे ना की इस्रायल बॉम्ब टाकताय आणि तिथली लोक मरतायत आणि जीव जात आहेत म्हणून आम्ही त्याचा विरोध करतोय, म्हणून आम्ही अशा पद्धतीचं स्टेटस ठेवलं, हे त्यांचं काय ते स्पष्टीकरण त्याच्यावर. काश्मीरी पंडितांचा जीव गेला तेव्हा तुम्ही ठीक आहे, तेव्हा स्टेटस वगैरे नव्हतं, ठीक आहे, पण आज रोजी पाकिस्तानमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतोय त्याच्याबद्दल तुमचं कुठलं स्टेटस तुम्ही कधी त्याच्यावर भाष्य करताय का? का? कारण की ते ट्रेंडिंग नाही आहे, त्याच्यातून तुमची पर्सनॅलिटी दिसत नाही आहे ना. तुम्ही काहीतरी असं म्हणजे सगळी लोकं भेडचाल जी म्हणतो आपण की बाबा मी किती संवेदनशील आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही ते करत आहात. इथे तो स्कोप तुम्हाला नाही आहे की तुम्ही काश्मीरी हिंदूंच्या विषयावर भाष्य करणार की तिथे जे 30-32% हिंदू होते 1947ला, आज ते 1% राहिलेले आहेत. एवढं धर्म परिवर्तन तिथे कसं काय झालंय?
तिथे हिंदूंच्या ज्या कत्तली होत आहेत, ज्या हिंदू मुलींचे तिथे बलात्कार होत आहेत, त्याच्यावर कोणाला भाष्य करायचं आहे का? अजिबात नाही. आज इतक्या हजारो समस्या आपल्या आजूबाजूला असताना काश्मीरी पंडितांच्या समस्या आहेत, काश्मीरी हिंदूंच्या समस्या आहेत, पाकव्याप्त हिंदूंच्या समस्या आहेत, पाकिस्तानमधल्या हिंदूंच्या समस्या आहेत. इतका नरसंहार वेगवेगळ्या ठिकाणी, संदेशखालीसारखं प्रकरण आहे. संदेशखालीच्या प्रकरणावर कोणीही स्टेटस ठेवलं का, कोणीही भाष्य केलं का? नाही. पण आम्हाला कुठं भाष्य करायचं आहे? इथून हजारो, ज्याला नकाशामध्ये इस्रायल कुठं आहे हे दाखवलं, हे सुद्धा सांगता येणार नाही की इस्रायल कुठे आहे, त्या व्यक्तीला सुद्धा तिथे इस्रायल त्या हमासच्या, त्या पॅलेस्टाईनच्या लोकांवर अन्याय करतो हे दिसतंय. आणि हमासने केलेल्या अन्यायाचं काय? या संपूर्ण जगामध्ये जर का आपण बघितलं तर आज जोही आतंकवाद चाललेला आहे, आज तुम्ही म्हणताय की भारतामध्ये हिंदू मुस्लिम करण्याच्या मागे संघ भाजपाचा हात आहे, ठीक आहे, आपण 5 मिनिटासाठी ते मान्य करू गोष्ट, पण इतर ठिकाणी जो जगामध्ये जो इस्लामिक दहशतवाद चाललेला आहे, माजलेला आहे, त्याचं काय? मध्यंतरी स्वीडनला जाळपोळ झाली, त्या चार्लीस हेब्डोवर हल्ला झाला, किंवा 26/11चा हल्ला झाला, किंवा 9/11चा हल्ला झाला, 9/11चा हल्ला झाला. या सगळ्या हल्ल्यांच्या मागे कोण होतं, कोण कारणीभूत होतं? संपूर्ण जगामध्ये इस्लामोफोबिया आहे, संपूर्ण जग इस्लामी लोकांना त्रास देण्यासाठी टपलेलं आहे, तिथल्या लोकांवर अत्याचार केला जातो, अन्याय केला जातो. हे जे नेरेटिव्ह का, काय संबंध आहे? बडे भाई का कुर्ता छोटे भाई का पैजामा घालून माझ्यासमोर कोणी जात आहे, मी का काड्या करणार आहे त्याच्यात जाऊन, मी का त्याला त्रास देणार आहे, काय त्याच्या मागं रिझन आहे? पण त्यांनी त्रास देण्याच्या मागं रिझन आहे, त्यांनी त्रास देण्याच्या मागं कारण आहे 100%. त्यांच्या हदीसमध्ये, कुराणमध्ये तसे निर्देश त्यांना दिलेले आहेत, काफिरांसोबत कसं वागायचं, त्यांच्यासोबत कसा व्यवहार करायचा, मग तो मदिना करार असो, मग तो जिहाद असो, मग जेही काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे. जर का तुम्ही कुराणचा अभ्यास केला तर तुम्हाला दिसेल श्रद्धावानांना अल्लाह खूप प्रेम करतो. त्या श्रद्धा कोणत्या आहेत? 5 श्रद्धा त्यांच्या कुठल्या कुठल्या आहेत, त्यामध्ये जिब्राईल असो, कुराण असो, त्यामध्ये जकात असो, त्यामध्ये नमाज असो, त्या ज्याही काही श्रद्धा असतील तो भाग वेगळा आहे, त्याचा अभ्यास आपण केलेला आहे का? हे याचे काही आण म्हणता उंबर ज्याला कल्पना नाही, ज्याला काही याच्यातला शष्प कळत नाही, तो व्यक्ती सुद्धा eyes on Rafah म्हणून तो बोंबलतोय, तो पुढे येतोय. संपूर्ण जगात जी आज परिस्थिती उद्भवलेली आहे त्या संपूर्ण जगातल्या परिस्थितीला संघ भाजप कारणीभूत आहे का? जिथे जातील तिथे काही ना काही आतंक करतील, तिथे काही ना काही सत्यानाश करून ठेवतील. म्हणजे तिकडून त्या बर्मातून जेव्हा हाकलले हे रोहिंगे, तेव्हा येताना त्यांनी किती नरसंहार केले करत आलेले आहेत, त्याचे सुद्धा तुम्ही डॉक्युमेंटरीज बघा, ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघा की तिथे त्यांनी येताना कुठल्या कुठल्या प्रदेशामध्ये कुठल्या कुठल्या लोकांवर कशा कशा पद्धतीने अन्याय करत आलेले आहेत, याच्यावर सुद्धा मी एक सविस्तर लेख लिहिलेला आहे, त्याचे सुद्धा पुरावे उपलब्ध आहेत, डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस त्याचे उपलब्ध आहेत. जगामध्ये इसिस नावाची एक संघटना आहे, इसिस लोकांना, काफरांना कशा पद्धतीने मारतं, त्या इसिसचे लागेबांधे इथे त्या पडघा बोरिवलीपर्यंत, मुंबईच्या एका गावापर्यंत पोहोचलेले आहेत, तिथे त्यांचे हस्तक राहतात. इतकी सगळी माहिती आपल्याला आहे. कोंढव्याला तिथे आतंकवादी सेंटर सुरू झालं होतं, तिथे ससून रुग्णालयातला एक मोठा डॉक्टर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. या सगळ्या गोष्टी वारंवार आपण वृत्तपत्रांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये वाचत असतो, आपण टीव्हीवर बघत असतो, तरीसुद्धा आम्ही प्रश्न विचारतो की मुसलमानांपासून तुम्हाला काय त्रास आहे? हा प्रश्न जाऊन तुम्ही मुसलमानांना विचारा. मी कधीही कुठेही माझ्या याच्यामध्ये त्यांच्या कुराणवर, त्यांच्या हदीसवर, त्यांच्या प्रार्थना पद्धतीवर कधीही स्वतःहून मी कधीच टीका केली नाही. मी तेव्हा तेव्हा टीका केलेली आहे जेव्हा जेव्हा त्या गोष्टी आपल्या अंगलट येतात, जेव्हा जेव्हा त्या गोष्टी आपल्या विरोधात. CAA NRC खूप चांगला स्वच्छ स्पष्ट कायदा आहे. भारताची लोकसंख्या प्रचंड वाढत आहे, घुसखोरी वाढत आहे, भारताची लोकसंख्या आटोक्यात आली पाहिजे, बाहेरची घुसपैठ आपल्या देशामध्ये बंद झाली पाहिजे. आपल्या देशातल्या स्वतःच्या नागरिकांना त्यांचे हक्क मिळत नाही आहेत, बाहेरच्या नागरिकांना ते कशाला द्यायचे, आमच्या टॅक्सवरून त्यांना का पोसायचं, याच्यासाठी CAA NRC आहे, त्याला सुद्धा तुमचा विरोध आहे. आपल्या युनिफॉर्म सिव्हिल कोडसाठी तुमचा विरोध आहे. सगळ्यांच्यासाठी एक देश एक कायदा असला पाहिजे. कोणाला 10-12 बायका 15-20 लेकरं जन्माला घालण्याचा काय अधिकार आहे? का आमच्या देशाची लोकसंख्या वाढवताय आणि त्या लेकरांना आमच्या टॅक्सच्या पैशावर का तुम्ही पोचताय? याच्यासाठी आमचा विरोध आहे. पण हा एक लायक, हा एक नैतिक विरोध आम्ही करत असताना तुम्ही इस्लामच्या विरोधात आहात, तुम्ही इस्लामोफोबिक आहात म्हणत त्या बुरख्याचं समर्थन तुम्हाला करायचं आहे, ट्रिपल तलाकचं समर्थन तुम्हाला करायचं आहे, खतन्याचं समर्थन तुम्हाला करायचं आहे, ते सुंद्याचं समर्थन तुम्हाला करायचं आहे, स्त्री पुरुषांनी सोबत शिकू नये मदरशाच्या मानसिकतेचं समर्थन तुम्हाला करायचं आहे, हलालाचं समर्थन तुम्हाला करायचं आहे. या देशामध्ये एवढी घाण वाढत आहे अशा विचारांनी, अशा मानसिकतेने, त्याचं समर्थन तुम्हाला करायचं आहे. आपल्या जगाला जे लोक आज 1400 वर्ष मागे नेण्याचा प्रयत्न करत आहेत त्या लोकांना समर्थन देत असताना हे डावे पुरोगामी लिबरल्स हा प्रश्न का विचारत नाहीत? इसिस काय आहे, बोको हराम काय आहे, हमास काय आहे, अल कायदा काय आहे, लष्कर ए तोयबा काय आहे, जैश ए मोहम्मद काय आहे, ह्या संघटना काय आहेत, यांची स्थापना कशासाठी झालेली आहे, तालिबान काय आहे? स्त्रिया, मी परवा एक मीम बघितलं की एक आपल्या याच्यावर स्विमिंग कॉस्ट्युम घालून चाललेली एक महिला असते, तिला एक बुरखेवाली महिला म्हणते you are going to hell, तू नरकात जाणार आहे. तर ती तिच्याकडे पाहून म्हणते you are already there, Tu already नरकातच आहेस. त्या बुरख्यामध्ये स्वतःची आयडेंटिटी लपवून त्या फिरणाऱ्या बाया आणि त्याचं समर्थन आमच्या इथल्या महिला आणि आमच्या इथल्या महिला नेत्या करतात बुरख्याचं समर्थन. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे आपण पदाधिकारी आहोत आणि आपल्याला त्या लोकांची मतं पाहिजेत म्हणून. आमच्या सभांमध्ये तिथे मराठा सेवा संघाच्या सभेमध्ये एखादा उठतो गाडवे पाटील आणि तो आपल्या हिंदू स्त्रियांना बुरख्याचं महत्त्व समजून सांगतोय. काय द्यायचं आहे आम्हाला समाजाला? आणि आम्ही काय करतोय? All eyes on Rafah. अरे आमचा अभ्यास आहे का तिथे इस्रायलचं नेमकं काय इतिहास आहे, त्या ज्यू लोकांवर कशा पद्धतीने तिथे अन्याय झालेला आहे, ती लोकं भांडतायत, त्यांचं त्यांचं ते बघतायत, हमासने सुद्धा लहान लहान लेकरांच्या हत्या केलेल्या आहेत, पण ते आम्हाला पाहायचं नाही आहे, त्याचा इतिहास आम्हाला बघायचा नाही आहे, भारतामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचारावर आम्हाला बोलायचं नाही आहे, वाचा फोडायची नाही आहे. परवा आपल्या रवीना टंडनवर हल्ला झाला, कालच रवीना टंडनवर हल्ला झाला. तो हल्ला बुरखाधारी बायकांनी केला, त्या काही मुस्लिम तिथल्या लोकांनी तो हल्ला केला, तिच्या ड्रायव्हरला मारहाण केली. एकही सेलिब्रिटी कोणीही आतापर्यंत बरं शब्द सुद्धा काढलेला नाही. अन्यथा जर का तिथे जर का कोणी भगवाधारी असतं, कोणता साधू संत तिथे जर का असता आणि त्याच्यासोबत जर का यांचा वाद झाला असता तर संपूर्ण बॉलिवूड पेटून उठलं असतं. संजय दत्तच्या पाठीशी ठामपणे उभं राहणारा बॉलिवूड, सलमान खानच्या पाठीशी ठामपणे उभं राहणारा बॉलिवूड, त्या जहागीर नाव ठेवलं म्हणून त्या चिन्मय मांडलेकरच्या पाठीशी उभे राहणारे हे नटनट्या, आता रवीना टंडनसोबत जे घडलंय त्याच्यावर कोणीही भाष्य करायला का तयार नाही? कारण की हल्लेखोर, हल्ला करणारे हे बुरखाधारी, हिजाबधारी लोक होते. तिथे आम्हाला भाष्यच करायचं नाही, तिथे आम्हाला बोलायचंच नाही. या देशामध्ये ही जी मानसिकता बोकाळत आहे ही अतिशय चुकीची आहे, वाईट आहे. अखलाक मेला संपूर्ण देश खडबडून जागा होतो, पण अखलाकच्या नंतर जेवढेही लव जिहादच्या केसेस घडल्या, ज्याचं मी आता लिस्ट जर का काढली, म्हणजे त्या परिहार म्हणू नका, ती ट्विंकल शर्मा म्हणू नका, किंवा आतापर्यंत ती श्रद्धा म्हणू नका, त्या तुकड्या तुकड्या सापडलेल्या त्या सगळ्या मुली म्हणू नका, त्याच्यावर मात्र कोणाला भाष्य करायचं नाही, त्याच्यावर मात्र सगळ्यांना गप्प राहायचं आहे. याच्या मागं काय मानसिकता आहे, याच्या मागची कारणं काय आहेत? दिल्लीमध्ये दंगली झाल्या, एका पोलीस ऑफिसरला भोसकून मारण्यात आलं, त्याच्यावर वार करण्यात आले, त्याची डेड बॉडी नाल्यात फेकण्यात आली, त्याच्यावर कोणाला भाष्य करायचं नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. समाजामध्ये अशा घटना घडत असताना तुम्ही सर्व ठिकाणी सर्व ठाई समभाव तुम्ही ठेवून राहता का? सर्वांच्या बाबतीत आम्हाला भाष्य करायचं आहे. पालघरमध्ये झालेल्या साधूंच्यासाठी सुद्धा आम्हाला न्यायाची मागणी करायची आहे, त्याच्यावर मात्र कोणी बोललं नाही. का साधूंचं जीवन मॅटर करत नाही, हिंदूंचं जीवन मॅटर करत नाही? हे शत्रुविष्ठा चवीनं खाणारे हे जे नटनटे आहेत, हे जे सेलिब्रिटीज आहेत, यांच्यापासून आपल्या पिढीला, येणाऱ्या पिढीला हजार हात लांब ठेवणं आपलं काम आहे. यांच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती अजिबात यांच्यामध्ये नाही आहे. यांच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने जाणीव, संवेदनशीलता यांच्यामध्ये शिल्लक उरलेली नाही आहे. पैसा फेक तमाशा देख, पैशाच्या तलावर नाचणारे हे जे भडवे आहेत, यांच्यावर काय बोलावं मला समजत नाही. आणि त्यांना फॉलो करणारे हे आपली जी मूर्ख जनता आहे, मूर्ख जमात आहे, नेमकं काय विषय आहे, काय चाललंय, काय घडतंय, याच्यावर कुठल्याही पद्धतीने डोळसपणे न बघता फक्त ट्रेंड फॉलो करणारे हे जे सगळे हे IT सेक्टरचे म्हणू नका, शिक्षक म्हणू नका, डॉक्टर म्हणू नका, शिकलेले तितके हुकलेले, बेअक्कल जमात. मी पण शिकलेला आहे, चांगला उच्च शिक्षित आहे मी पण, पण आमच्यासारखे काही अपवाद वगळता बेअक्कल जमात म्हणतो मी या लोकांना. जेवढा जास्त त्याचं शिक्षण असेल तितका जास्त जास्त तो मूर्ख असेल, नालायक असेल. काही कवडीची त्याला आर्ग्युमेंट करता येत नाही, त्याला चार प्रमाण देत नाहीत, येत नाहीत, त्याला दोन संदर्भ देतात नाही, फक्त व्हॉट्सअप, ये व्हॉट्सअप पे आया है मेरे को ऐसा ही करने का है. या बेअक्कल जमातीला खेटरानं मारायला पाहिजे सगळ्यात आधी. सगळ्यात आधी हे शाळा महाविद्यालय हे स्वच्छ धुवून काढायची आहेत. इथे ब्रेनवॉश करणारे हे जे शिक्षक लोक भरलेली आहेत त्यांच्या पार्श्वभागावर सनसनीत लाथा मारून यांना काढून द्यायचं आहे. आमच्या अकॅडमीत चालतात युनिक सारख्या, जिथे पोरांना डावं बनवलं जाते, लिबरल बनवल्या जाते. लिबरल बनणं फार चांगली गोष्ट आहे. लिबरल मी त्या अर्थाने म्हणतोय, आजच्या लौकिक अर्थाने, जे स्वतः लिबरल म्हणून फक्त हिंदू द्वेष पेरतात त्याच्यासाठी म्हणतोय मी.
हे हिंदू द्वेषी पोरं जथ्थेने आपल्या समाजामध्ये निघतायत. कोणी डॉक्टर होतोय, कोणी IAS होतोय, कोणी IPS होतोय, कोणी इंजिनियर होतोय, कोणी काय होतोय, कोणी काय होतोय. बेअक्कल जमातीच्या हातामध्ये ही ब्युरोक्रसी, हा देश जातोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे इकोसिस्टीम कुठेतरी ध्वस्त झाली पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.